कोल्हापुरात अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग सेंटरवर जिल्हा पुरवठा कार्यालयानं आज कारवाई केली. या कारवाईत घरगुती वापराचे पंधरा एल पी जी सिलेंडर, वजन काटा आणि मोटर असं एकूण साठ हजार रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय.
Kolhapur शहरातील मंगळवार पेठ गुलाब गल्लीतील रहिवासी कपिल मिठारी यांच्या घरी अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग सेंटर चालवलं जात असल्याची माहिती जिल्हा पुरवठा विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. त्यानुसार दोन पुरवठा निरीक्षकांनी कपिल मिठारी यांच्या घरावर ग्राहक कल्याण दक्षता फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेच्या प्रतिनिधींसमवेत छापा टाकला. त्यामध्ये घरगुती वापराचे पंधरा एल पी जी सिलेंडर, वजन काटा आणि मोटर असं एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलीस निरीक्षक संजीव झाडे, पुरवठा विभागाचे नितीन धापसे पाटील, मेघा शर्मा, भाऊसाहेब खोत, मुकुंद निंगम, ओंकार शिंगटे यांनी सहभाग घेतला.